नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सुंदर असं भारुड ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःचा बाप आला घेई त्यासी घरात, स्वतःचा बाप आला घेई त्याशी घरात, नवऱ्याच्या बापाला थांब म्हणे दारात. आता फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःची आई आली खाया देते लोणी, स्वतःची आई आली खाया देते लोणी, नवऱ्याच्या आईला भरा म्हणे पाणी. आता फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. आला आपला भाऊ देते खोबऱ्याची वाटी, आला आपला भाऊ देते खोबऱ्याची वाटी, नवऱ्याच्या भावाला घेऊन मारी काठी. आता फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. आली आपली बहीण तिला घेई नवीन साडी, आली आपली बहीण तिला घेई नवीन साडी, नवऱ्याच्या बहिणीला म्हणे आली वेडी. आता फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. आली आपली वहिनी तिला गोड गोड बोले, आली आपली वहिनी तिला गोड गोड बोले, नवऱ्याच्या बहिणीला टोचून बोले. आता फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःच्या लेकराला घेऊन मिरवीकडे, स्वतःच्या लेकराला घेऊन मिरवीकडे, जावेच्या लेकराला म्हणे उताडे. आता फु बाई फु फुगडी फु, फु बाई फु फुगडी फु, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. माहेरचं गोत आलं आनंदात पळे, माहेरचं गोत आलं आनंदात पळे, सासरचं गोत आलं मोडी नाक डोळे. आता फु बाई फु फुगडी फु, फु बाई फु फुगडी फु, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. सासूबाई म्हणे कशी झाली मला चोरी, सासूबाई म्हणे कशी झाली मला चोरी, कशी हो बदलली दुनिया सारी. आता फु बाई फु फुगडी फु, फु बाई फु फुगडी फु, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. एका ज्योतीने भारुड हे केलं, एका ज्योतीने भारुड हे केलं, सद्गुरु चरणी मस्तक ठेविल. आता फु बाई फु फुगडी फु, फु बाई फु फुगडी फु, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.